इकडे महाराष्ट्राप्रमाणेच राजधानी दिल्लीतही गणपती विसर्जनाची धूम पाहायला मिळते. दिल्लीमधल्या महाराष्ट्र सदनामध्ये गणेशाची स्थापना करण्यात आलेली होती आणि त्याच गणेशाला आज निरोप दिला जातोय. ढोल ताशांच्या गजरामध्ये मोठ्या धुमधडाक्यात ही विसर्जन मिरवणूक निघाल्याचं पाहायला मिळतंय. नवी दिल्लीतील मराठी बांधवांनी गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी खास कोल्हापूरवरून ढोल पथक बोलावल्याचं कळतंय. महाराष्ट्र सदन मंडळाच्या या गणपतीचं यमुनेच्या काठावरती विसर्जन होणार आहे. ही महाराष्ट्र सदनातली जी बाप्पांची मूर्ती आहे ती देखील मुंबईमधून आणलेली आहे आणि आज विसर्जन मिरवणुकीचा आढावा घेतलाय प्रशांत कदमने.
गणपती विसर्जनाची धामधूम राजधानी दिल्लीमध्ये देखील पाहायला मिळतेय. खरं तर दिल्लीमध्ये देखील गेल्या काही वर्षांपासून गणेशोत्सवाची धूम वाढत चाललेली आहे आणि हा जो गणपती आहे तो महाराष्ट्र सदनातला गेले जवळपास 25 ते 26 वर्ष या गणपतीची स्थापना केली जाते आणि आज अतिशय धूमधडाक्यामध्ये या गणपतीचं विसर्जन होतंय. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी जल्लोष सुरू आहे. कोल्हापुरी ढोल ताशे जे आहेत ते या ठिकाणी राजधानी दिल्लीमध्ये वाजतायत. ढोल ताशांचा गजर दिल्लीकरांना या निमित्तानं ऐकायला मिळतो आहे आणि दुपारी 2 वाजल्यापासून ही मिरवणूक झालेली आहे. सध्या दिल्लीतल्या मंडी हाऊस या ठिकाणी ही मिरवणूक आलेली आहे. यमुनेच्या काठावरती या दिल्लीतल्या गणपतीचं विसर्जन होत असतं. महाराष्ट्र सदनातला हा गणपती जो आहे तो सगळे कर्मचारी या ठिकाणी बसवत असतात आणि जे झांज पथक या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे कोल्हापूरचं, त्याचे आता आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. मला सांगा, कधीपासून हे तुमचं झांज पथक आहे आणि आता दिल्लीत या ठिकाणी ही कला दाखवताना कसं वाटतंय?
आमचं झांज पथक हे 1998 पासून आम्ही इथं महाराष्ट्र सदन दिल्ली इथं आम्हाला बोलवलं जातंय. ह्या झांज पथकाचा आता कार्यक्रम घेताना आम्हाला एकदम आनंद म्हणजे एकदम उफाळून येतो. आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आम्हाला दरवर्षी महाराष्ट्र सदन येते.
पण तुम्ही दरवर्षी दिल्लीत येता,
होय, सो आता हे 17वं वर्षाला आम्हाला इथं दिल्लीत बोलवलं जातं आहे. 17वं वर्ष.
तर अशा पद्धतीने आपण बघतोय की सगळ्या दिल्लीकरांचा उत्साह, दिल्लीकर मराठी जे लोक आहेत त्यांचा उत्साह या ठिकाणी आपण बघू शकतो. अतिशय थाटामाटात गणपतीचे विसर्जन सुरू आहे. आबालवृद्ध सगळे या मिरवणुकीमध्ये सामील आहेत आणि ज्या ठिकाणी आता या गणपतीचं विसर्जन होणार आहे यमुनेच्या काठावरती हे विसर्जन होत असतं, पण नेमकी काय प्रोसेस आहे त्याच्याबद्दलची हे आपण जाणून घेऊयात. एक मिनिट, हे विसर्जन जे आहे गणपतीचं ते नेमकं कुठं होतं? गणपतीचं विसर्जन कुठे होतं आणि काय त्याची परंपरा
गणपतीचं विसर्जन जमुना विहार इथं आहे ना, लोखंडी पुलाच्या जवळ इथे.
आहे? किती वर्षांपासूनची परंपरा?
20 वर्षापासून परंपरा आहे. 20 वर्षापासून मीच बघतो गणपतीचं.
पण दिल्लीमध्ये असे अनेक गणपती असतील, साऊथ दिल्लीमध्ये वगैरे, हे सगळे यमुनेच्याच काठावरती विसर्जित होतात.
त्याच ठिकाणी होतं सगळे गणपती विसर्जन.
तर ज्या पद्धतीने आपण पाहिलं की यमुनेच्या काठावरती या गणपतीचं विसर्जन होणार आहे, महाराष्ट्र इतकी नसली तरी दिल्लीमध्ये देखील आपल्याला या ठिकाणी गणेशोत्सवाची सगळी रौनक जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. कॅमेरामॅन सुजितसह प्रशांत कदम, ABP माझा, नवी दिल्ली.